नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह या वाहिनीवर मुरंबा ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये साकारणारे सर्वच कलाकार प्रेक्षकांचे आवडीचे कलाकार बनले आहेत. या मालिकेत जान्हवीची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्मिता शेवाळे हिने आता मुरंबा ही मालिका सोडली आहे. गेल्या कित्येक काळापासून स्मिता ही जान्हवी हे पात्र साकारत होती, परंतु यापुढे आपल्याला जान्हवीच्या भूमिकेत अभिनेत्री मीरा सारंग ही दिसणार आहे. मीराने या अगोदर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलं आहे. यापुढे ती आपल्याला जान्हवी हे पात्र साकारताना दिसणार आहे. तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली. तर मंडळी, तुम्ही मुरंबा ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.